नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या बामणोली गावात. आजचा दिवस मात्र खास आहे, कारण आपल्या गावात गणरायाचं आगमन झालेलं आहे. सकाळपासूनच गावात उत्साहाचं वातावरण आहे. लहान मुलं, तरुण, वयोवृद्ध सगळेच गावकरी बाप्पांच्या स्वागतासाठी एकत्र जमलेले आहेत. आता सगळे मिळून आपल्या हातावर अलगद बाप्पांची मूर्ती घेऊन गणपती बाप्पा मोरया च्या गजरात मंदिराकडे निघाले आहेत. हे दृश्य खरंच शब्दात सांगता येणार नाही. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या गावातली बाप्पांची मूर्ती 5.5 फूट उंचीची आहे. सुरुवातीला मूर्तीला मंदिरात स्टेजच्या खाली ठेवण्यात आलं. सगळ्यांची नजर बाप्पांच्या चेहऱ्याकडे लागलेली होती. क्षण आला तो मुखवटा काढण्याचा. जशी बाप्पांच्या चेहऱ्यावरचं कापड अलगद उघडलं, तशी भक्तांच्या डोळ्यातून आनंद अश्रू आले. त्या तेजस्वी डोळ्यामध्ये, रुंद कपाळावरच्या तिलकात, प्रसन्न हास्यात भक्ताला मिळणारी शांती आणि समाधान स्पष्ट दिसत होतं. किती वेळ पाहावं राहावं असं गोड मोहक रूप. खरंच मनाला भावणारं शब्द अपुरे पडतात बाप्पांचे वर्णन करायला. मुख्य मूर्ती शेजारी यावर्षी एक लहानशी बारकीशी मूर्ती गणपतीची ठेवणार आहोत. खरं तर मूर्ती कितीही मोठी किंवा कितीही छोटी असली, भक्तिभावाने केलेली पूजा आणि प्रार्थना हीच खरी मोठी असते. म्हणून शेवटी गणपती म्हणजे एकच, आपल्या भावनांचा, श्रद्धेचा आधारस्तंभ. आपल्या बामणोली गावात गणपती बाप्पांचा उत्सव खूप वर्षापासून साजरा केला जातो. जुन्या लोकांच्या सांगण्यानुसार हा उत्सव केवळ धार्मिक नाही, तर सामाजिक एकतेचं प्रतीक आहे. पूर्वी गावातला गणपती हा एकत्र येऊन सगळ्यांनी साजरा करायचा. प्रत्येक घरातून थोडा थोडा हातभार लावून गावातील सर्व लोक बाप्पांची स्थापना करायचे. हळूहळू ही परंपरा अधिक सुंदर आणि भव्य होत गेली. आजही तोच उत्सव, तीच एकजूट कायम दिसते. नंतर आपण खाली ठेवलेल्या बाप्पांना सर्वजण मिळून हळूहळू स्टेजवर ठेवायला लागतो. त्या क्षणी सगळ्यांचे डोळे बाप्पांकडे खूप प्रेमाने आणि आदराने पाहत असतात. भक्तांच्या चेहऱ्यावर आनंद, डोळ्यात श्रद्धा आणि मनात भक्तिभाव भरून वाहत असतो.
यानंतर आपण बाप्पासाठी खूप सारे मोदक ठेवतो, कारण मोदक बाप्पांना खूप आवडतात आणि हाच आपला प्रसाद आहे जो बाप्पांना अर्पण करून आपण लोकांना नंतर वाटणार आहोत. थोड्या वेळात बाप्पांची महाआरती सुरू झाली. आरतीच्या प्रकाशात बाप्पांचं तेज आणखीनच झळाळून उठतं. लहान मुलं टाळ्या वाजवत गात आहेत, मोठी मंडळी डोळे मिटून प्रार्थना करत आहेत. या क्षणी प्रत्येक भक्ताच्या मनात एकच भावना आहे, बाप्पा आमच्या सगळ्यांच्या अडचणी दूर कर आणि आमच्यावर कृपा कर. आरतीनंतर सर्वांना नैवेद्याचा प्रसाद वाटण्यात आला. लाडू, मोदक, फळं, अगदी घरगुती चवीचे प्रसाद. गावातील स्त्रिया, तरुण मंडळी एकत्र येऊन सेवा करत होते. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या बामणोली गावात दरवर्षी गणरायाचं आगमन होत असतं आणि भक्तिभावाने हा उत्सव साजरा होतो. आपण सर्वजण एकत्र येतो, उत्साह, आनंद आणि श्रद्धा आणि भक्तीचा संगम घडतो. चला शेवटची बाप्पाला एक प्रार्थना करूया. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, आमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन या. जय गणेश देवा.